स्वीटी ये, ए मिठू बाबू, तर मम्मा जाते कामाला आता. चला मम्मा निघाली कामाला आता. चला बाय बाय टाटा. आणि तुम्हाला सर्वांना शुभ सकाळ. शुभ सकाळ कुठली, शुभ दुपार झाली बाबू. मम्माला जाऊ दे स्वीटीकडे. स्वीटू, स्वीटी आणि मिठू आणि मम्मा. बघा स्वीटू, मिठू आणि मम्मा. स्वीटीकडे एक मिनिट लवकर ये. अरे कोण आलं ते, कोण आले ते? आई अरे वरतो ए कुठे गेली बघूया. कोण आली बाबू? बघ बघ वरती बघ, बघ वरती बघ. इव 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 कोण आहे? मामा आला. ए मामा आला, आमचा मामा आला. आता स्वीटू आमची बघते मामाला. बघा आता मामा स्वीटीला पेढेगिरी घेऊन येणार आहे. स्वीटी आमची आईची वाट बघते. बघा चला स्वीटी, मिठू आणि मम्मा. Sangeeta Raut one I D आहे माझी. लाईक फॉलो सबस्क्राईब करा प्लीज. जवळजवळ तीन वर्ष झाली आमच्या चॅनलला. आता कुठे आमचा चॅनल मॉनिटायझर झाला आहे, हा ना बाबू? हे स्वीटी आहे, हा मिठू आहे आणि मम्मा आहे. आता मम्मा कामाला जाते आणि हे पिल्लू पिल्लू दोघे घरी राहणार आहेत. पिल्लू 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 घरी राहणार आहेत दोघे. कशा आहेत यूट्यूब फॅमिली? बघा खूप ऊन आहे बाहेर. आता मला डॉगींना जेवायला टाकायचं आहे. आता मी जाताना सर्वांना जेवायला टाकत टाकत जाते. बघा आपल्यामुळे कोणाला तरी चार घास खायला भेटतील, त्याच्यामध्येच समाधान मानायचं आपण. आणि हे माझं काम आहे. हे बघा तुम्ही सर्वांनी मला खूप साथ दिली, खूप सपोर्ट केला. हे बघा हे काम आहे माझं. अरे बाबा नको घालूस तू. विठ्ठल रुक्माईचं मूर्ती आहे. कोण आलाय कोणाला तरी? बाई बुबूला खायला नाही टाकलं अजून, मच्छीला खायला नाही टाकले, विसरलेली टाकायला. बनवते. कोण येतोय? कोणाच कोणाला बघूया, कोणाचा आले फोन? चला बाय बाय टाटा. मम्मा चालली कामाला. आमचं हे घर आहे बघा, भाड्यावरती आहे, हप्ता भरायला लागतोय बावीस हजार महिन्याला. बघा घर आहे आमच्याकडे, पण बावीस हजार भरून राहतो इथे आम्ही दर महिना. बाय बाय टाटा. शुभ सकाळ. शुभ सकाळ कुठे, शुभ दुपार झाली बाबा. चल चला बाय बाय. मिठू.